wanless hospital बॉईज हॉस्टेलला आज मी भेट देत आहे आणि आज 9 मार्च 2025 ह्या हॉस्टेलची परिस्थिती आज सांगण्यासारखी अशी आहे की गेले 15 दिवस झाले ह्या हॉस्टेलला लाईट नाही, पाणी नाही, कुठलीही सुविधा नाही आहे. तरीही आज आपल्याला हे दाखवणार, लाईव्ह दाखवणार आहे मी की इथली विद्यार्थी मुलं कसे राहतात अंधारामध्ये, कसे जीवन जगायला लागलेत आणि wanless hospital यांच्यासाठी काय करायला लागले हे आज मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे. या आज आपण ह्या जे बॉईज हॉस्टेलला आपण भेट द्यायला लागलो. आज बॉईज हॉस्टेलची, wanless हॉस्पिटलची काय परिस्थिती आहे ते तुम्हाला लाईव्ह दाखवतो. अच्छा, दरवाजा ओपन आहे. हॅलो, कोण आहे इथं? हॅलो, कोणी नाही. या वरती या. आज मॅनेजमेंट स्वतःचे पर्सनल जनरेटर चालू करून आपली सुविधा उपलब्ध करून इथं राहतात आणि विद्यार्थ्यांनी अशा परिस्थितीत ठेवलेलं आहे. हॅलो, लॉक आहे. हॉस्टेल कंप्लीट बंद ठेवलेलं आहे. विद्यार्थी सगळे सुट्टीवर आहेत, सुट्टी दिलेली आहे. तिकडं आवाज येतोय, या इकडे. हॅलो, विद्यार्थी आहे तिथं. आपण जरा विद्यार्थी स्टुडंट एक 2 मिनिट, हा 2 मिनिट.
तुम्हाला कॉल करतो, थांबा, कोणतरी आले.
नाही, तुम्ही अभ्यास करा, तुम्ही तुमचं काय हे नाही आणि घाबरू नका. आम्ही पत्रकार आहे आणि तुमच्या जे काय अडचणी आहेत त्याच्यासाठी आम्ही इथं व्हिजिट केलेली आहे.
हां.
हां हां.
काय तुमच्या हॉस्पिटलमध्ये आता काय घडतं आहे हे जनतेला दाखवायला आलो आहे. काय आता ही परिस्थिती आहे विद्यार्थ्यांची, पूर्ण हॉस्टेल बंद आहे. काही विद्यार्थी जे लांबून आलेत तेच फक्त इथं राहिलेत. ते पण तुम्हाला काय ना पाण्याची सोय, लाईटची सोय किती दिवस झाली नाही इथं लाईट?
नाही, आता 3 वीक झाला लाईट नाही आहे आणि पाण्याची सोय म्हणजे फक्त हातपाय तोंड धुण्यासाठी पाणी.
10 ते 15.
हातपाय तोंड धुण्याचं, बाथरूमला पाणी,
हां, बाथरूमला तेच वापरतोय आम्ही.
आहे आहे.
टॉयलेटला
वापरायला पाणी आहे, प्यायला पाणी नाही आहे.
टॉयलेटला पण तेच.
टॉयलेटला पाणी नाही आहे, बाहेरून घेताय तुम्ही.
नाही.
हां.
हो.
आंघोळीला पाणी नाही आहे.
नाही.
आंघोळी आणि टॉयलेटला आहे.
बर,
फक्त प्यायचं पाणी नाही.
पण टँकर येतो पण.
फक्त फॅन लाईटची काही सोय नाही.
नाही नाही नाही.
नाही.
तुम्ही आता टॉर्चवरती, मोबाईलच्या टॉर्चवरती अभ्यास करताय तुम्ही, बरोबर?
हो.
आणि मोबाईल कुठं चार्जिंग करताय मग तुम्ही?
मित्राच्या रूमवर.
मोबाईल मित्राच्या रूमवर जायला लागते मग रोज.
अच्छा, म्हणजे तुम्हाला हे कसरत आहे. आणि जेवणाची सोय कशी केली आहे कॉलेजने?
हो.
नाही, आमची मेस लावली आम्ही बाहेर.
मेस आहेत.
आता बाकीचं सगळं हॉस्टेल बंद आहे, याचं कारण काय? किती विद्यार्थी आहेत तिथं?
आता मी सध्या 10 ते 15 आहेत.
इकडं होय.
किती? 20, 25 काय किती 50 काय?
25 आहे, 25.
20 20 20 तरी आहेत, कारण बाकीचे
20 20
20 विद्यार्थी आहेत.
बाहेर गेलेत.
त्यापैकी तुम्ही आत्ता किती जण राहताय? बाकीचे कुठं आहेत?
आता आम्ही सध्या तीनच आहे इकडं.
तीनच आहेत.
बाकीचे कुठं आहेत विद्यार्थी?
बाकीची दुसऱ्यांच्या रूमवर गेलं.
राहायला.
अच्छा, म्हणजे कॉलेजने काय सोय केलेली नाही.
नाही नाही.
बोलण्याचा अर्थ असा की कॉलेजने कुठल्याही प्रकारची सोय केलेली नाही यांची. हे फक्त ह्यांच्या पर्सनल खर्चावरती हे राहिलेत आणि ज्यांच्याकडे खर्चाची कॅपॅसिटी आहे तेच फक्त बाहेर राहिलेत. जे खर्चाची कॅपॅसिटी नाही ते विद्यार्थी असं जीवन जगायला लागलेत. ह्या शासनाला, ह्या ट्रस्टीजनी आपल्याला जाब विचारणं गरजेचं झालेलं आहे. आणि हे ह्या मुलांच्या हक्कासाठी. आता मुलींची परिस्थिती कशी आहे हो?
मुलींची परिस्थिती
काय काय मुलींची परिस्थिती कशी आहे? अशी
अशीच आहे.
सेमच आहे, सेम आहे.
सेम आहे. मुली असेच राहतात.
हो.
म्हणजे गर्ल्स हॉस्टेलला पण ह्याच्यापेक्षा दुर्दैवी अवस्था झालेली आहे. मग आज आपल्याला शासनाला, आज आपल्याला ह्या ट्रस्टीजनी काय विचारायला पाहिजे, काय कुठली सुविधा उपलब्ध केली, यांच्याकडून डोनेशन फी घेतलेत आणि आता ह्यासनी अशा अशा अंधारात जीवन जगायला लागायला लागले. ह्याची खोलपर्यंत चौकशी व्हावी हीच आपली. आता तुम्ही कॅमेऱ्याची लाईट बंद करून आहे की नाही, जरा लोकांनी नजारा दाखवा, लोक कसे राहतात, इकडची परिस्थिती दाखवा, पायऱ्या दाखवा, इकडची अंधारा दाखवा. म्हणजे मुलं कुठल्या परिस्थितीत राहायला लागले, काहीही दिसत नाही, कुणाचाही चेहरा दिसत नाही, कोण येत आहे कोण जात आहे अजिबात कल्पना नाही या गोष्टीची. म्हणजे अशा परिस्थितीत ही 4 ते 5 मुलं जीवावर उदारून राहायला लागलेत. ह्याची शासनाने खोलपर्यंत चौकशी करावी आणि ह्या मुलांचा जीवाचा काय कमी जास्त झालं तर याला शासन जबाबदार राहील, इथले ट्रस्टी लोक जबाबदार राहतील, इथले जे जनरेटर लावून जे डॉक्टर राहतात ते जबाबदार राहतील, इथलं मॅनेजमेंट जबाबदार राहील ह्या गोष्टीचं. अगर एकाही विद्यार्थ्याला किंवा एकाही विद्यार्थिनीला काही दगाफटका झाला किंवा त्यांच्या जीवाचं काही कमी जास्त झालं तर हे मॅनेजमेंट जबाबदार राहील. याचा बाथरूमची जरा परिस्थिती बघूया कशी परिस्थिती आहे इथे. बाथरूम, अच्छा या इकडे आपण विद्यार्थ्यांच्या टॉयलेटची अवस्था बघा. ही अशी टॉयलेट फुल भरलेली आहेत घाणीने, अशी परिस्थिती आहे. म्हणजे अशा ह्याच्यात एक म्युन्सिपाल्टीचं पण टॉयलेट त्याच्यापेक्षा स्वच्छ असतं. म्हणजे ST महामंडळ म्हणा किंवा सामूहिक हे म्हणा, याच्यापेक्षा पण स्वच्छ असतात. अशी परिस्थिती मुलांची केलेली आहे. रोगराईपासून ही मुलं आता अक्षरशः वैतागलेले आहेत ह्या गोष्टीला, पण मुलं आवाज उचलू शकत नाहीत कारण त्यांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे इथं. तोपर्यंत ह्या हॉस्टेलला ह्या विद्यार्थ्यांनी जोपर्यंत सोय उपलब्ध होत नाही, लाईट आणि पाणी सोय करत नाही, तोपर्यंत आम्ही हा लढा चालू ठेवणार आणि हे बातम्या आम्ही लावत राहणार यांच्या.